हां हा म्हणते ना, पडली आता पडली.
मी कुठे पडले? कुठे पडले मी? हां, तोल गेला माझा
हो, तोल गेला माझा. तोल कोणाचा गेला मग?
माझा जरा पाहिजे पण जरा खायला पाहिजे.
हे घे, मस्त
हवा पण खातो तो.
आली येते हवा.
काहीही खातो, काहीही काही खायला तो.
काय खा, तेरे को खाता ना मैं छोकरी, तेरे को खाता.
Welcome to my new vlog, welcome to my new vlog असं बोल ना.
नीट पकड, नीट नाही पकडलं. नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे.
नवीन व्लॉगवर तुमचं स्वागत आहे माझं. आणि सॉरी, जरा समजून घ्या, माझं खालीवरती होते फोन.
खाली खाली
आणि हा काय करतोय? हा कुठे जातोय रे? तयारी बियारी करून आता रात्री तुला कोण बघायला येणार आहे रे? हां,
स्वप्नात पण आली तर पण चांगला दिसेल ना तो.
जरा थोपला दाखव. स्वप्नात स्वप्नात तरी येऊ दे, मग बघते मग मी स्वप्नामध्ये मी मी येऊन तुला कसं हैराण करते की नाही बघ.
खाली खाली खाली
स्वप्नामध्ये मी येऊन तरी हैराण करते की नाही तुला बघ.
तुझ्या मुंडीच्या लेवलला कधी कॅमेरा ठेवायचा.
मुलीच्या लेवलला माझ्या
हा असं, हा हा परफेक्ट आहे. म्हणजे शोल्डर डिस्टन्स असा आला पाहिजे. हा परफेक्ट आहे.
असं.
हां
हां, काय एवढी तयारी बियारी करून कुठे जातोयस?
कुठे नाही, जरा कॅमेरा समोर जरा लुक बिक दिसला पाहिजे चांगला.
अरे आपलीच माणसं आहेत ती, त्यांनीच काय आहे त्यांना लुक बुक दाखवायचा?
हा पण काय आहे जरा.
जो खरा जो लुक आहे तोच दाखवायचा त्यांना.
हो मग मी कुठे काय बोललो
मग अशा एवढं स सजून भजून द्यावं कॅमेरासमोर राहतं काय पटणार नाही. आणि पटली तरी पण मी काय पटून देणार आहे?
नाही गो पाठवला कुठे जाऊ.
चेचून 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 तिचं हैराण करेन मी.
गरम होतं इथे, एसी फास्ट कर रे.
पंखा नाही फास्ट करायला असा. बघा किती गरम झालं त्याला, तुम्ही बघू शकता. पहा पूर्ण असं घामाघूम झालं आहे. सॉरी, विसरून जाते ना मी. आता एक मच्छर घुसला आहे त्याला. आता मी आता मी लॉक बदलू, तू त्या मच्छरला मार आता.
मच्छर तू मिळाला तर दे, मिळू तर दे.
कुठे तरी दिसला मला.
असेल दिसेल, मिळाला आला तर मारेल, नाही तर झोपतो मी.
ए हां, तू काय मला जाणार नाही, मला माहिती आहे.
हा तर नीट तर बस, अशी क्रॉस का बसली, सरळ बसू शकते ना.
मला सरळ नाही बसायला होतं,
ठीक आहे.
काही माझा हात दुखतोय. हां असं ठेव. हां वा, बघ कसं ठेवतं नाही बघा, असं हात ठेवा. किती बरं वाटतं आता. आता बोल.
आता असं धरून ठेवू.
हां, काय केलंस तू आज दिवसभरात?
काय नाही, काम ऑफिसमध्ये काम शिवाय काय करतो माणूस.
मला काय माहिती, पोरींना बघत असणार.
पोरींना बघायला टाइम नाही.
बप्पू,
ते ऑफिसमध्ये हर्षल ठाकूरचा बर्थडे आहे त्यामुळे.
मग काय पार्टी राजूस, फक्त जा त्या राजूसची फक्त बघ मग मी काय करते.
ये राजू उद्या नाही आहे, शुक्रवारी आहे राजू.
नाही जायचं,
का तंदुरी खाणार फक्त मी. चिकन चिकन
नको ना जाऊ. पण चिकन हा काय बाहेर येतं सगळा तुझा पोट बीट.
चिकन खायला काय हरकत नाही, प्रोटीन पाहिजे ना.
मग गुरुवारचं काय ना खायचं मग?
हा नाही यार, उद्या पण मी कुठे खाणार आहे? उद्या पण सलाडच घेऊन जाणार आहे टिफिनला.
माहिती नाही मला.
दुपारचं मी मम्मीला बोलतो ना, दुपारचं सलाडच घेऊन जाणार. बघू आता कसं काय डायजेशन सिस्टम जरा खराब चालली, त्यामुळे जरा तेच घेऊन जाणार सलाड वगैरे.
पहिले सॅलड खायचं, मग नॉनव्हेजला ताव मारायचा, म्हणजे बोलायला बरं की बाबा मी तर पावतो ना. हां बघा जीभ बघ अशी लपलपाई. खरंच एवढं काय नॉनव्हेजवर वेळ आहे, जायलाच पाहिजे का?
खरंच. हो, चालेच पाहिजे. भाई का बर्थडे है ऑफिस के, हर्षल ठाकुर का बर्थडे है.
अरे हर्ष भाई गाव या बहन गाव, भाई गाव की बहन गाव?
हर्षल भाई का बर्थडे है भाई, ठाकुर भाई का बर्थडे है. कल आएगा की नहीं वो भी कंफर्म नहीं है.
उद्या तर ठीक आहे, त्याचा बड्डेचं तर नाही येणार,
नाही, त्याचं काय ते काम आहे, डील आहे त्याची मोठी.
डील बिल असो त्याची. तुम्ही जाणारच ना,
त्याला आज लय पिडला आम्ही ऑफिसमध्ये लय पिडला त्याला आज.
तुम्ही जाणारच ना पण ऑफिसमध्ये.
त्याला लय पिडला. आम्ही सांगितलं ऑफिसमध्ये सगळ्यांना सांगितलं, अरे उद्या नवीन डबा नका आणू, <laughs> तो पार्टी देतो.
उद्या तुम्ही जाणार, शुक्रवारी जाणार ना?
उद्या ना, शुक्रवारी जा.
ठीक आहे, जा. मी काय तुला थांबवणार नाही, पण कमी खा बस.
तन तंदुरीच खा, तंदुरीच खा तो बस, किंवा मुर्ग मसाला आणि बटर रोटी बस
ओव्हर ओव्हरलोड खाऊ नकोस बस.
बस.
अरे काय अजून दोन तीन आयटम मागव.
अजून काय? हां, अजून काय? ओल्ड मंक घेऊ, दारू पण बसू घेऊन प्यायला.
हां मागव ना. हां बस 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 सगळा घरीच बोला, सगळ्यांना घरीच बोलव, दारू बिरू सगळं घेऊ.
हां
मी आणि सासू पण आम्ही पितो पितो.
हां पुप्पी तो पुतो तुम्ही तो न पिता पण पडता खाली. हां हां हा म्हणते ना, पडली आता पडली.
आम्हाला काय, मी कुठे पडली आहे? कुठे पडले मी? हां तोल गेला माझा
हो, तोल गेला माझा. तोल कोणाचा गेला?
माझा
मग
जरा पाय चेपा जरा,
हे घे पकड, ब्लॉग चालू कर तुझा. हां
पाय चेपा जरा, जाम दुखतं.
जरा जरा हां हां गाईस, तिला सवय करतोय ब्लॉग बनवायची, कारण की ना ती आहे ना, मी करतो तर ती काहीच करत नाही.
हां
आता रोज ब्लॉग तूच बनवायचा आहे.
खडूस नवरा कसा पाय चेपतोय. अरे यार नको चिपू, राहू दे, असंच करतो.
<laughs>
मी नाही सांगतो चेपायला, जाऊ दे, मारतो उलट मला.
हो हो मारतो.
बघा काहीच व्हिडिओवरतीच मारतोय मला, तुम्ही बघू शकता
नाही मारत आहे. ही मोठी माझी अत्याचार होत आहेत.
माझ्यावर किती माझ्यावर किती हाल होतात, अत्याचार होत आहे. बरोबर, अत्याचार होतात.
असं असं कर. ओव्हर ॲक्टिंगची दुकान.
गरम होत आहे मला आता यायला पकडून.
<laughs> घरामध्ये एसी चालू आहे.
अरे का तो फ्लो असं का ठेवला असतं?
अरे सगळा फ्लो आहे, फ्लो सगळीकडे आहे, तुला येत नाही.
ती हवा कुठे गेली सगळी?
येते, गार लागतंय.
खातेस खातेस की काय तू हवा पण? तो पडदा टाक, हवा नाही येणार. आतमधली पण हीट. खिडक्या लावल्यास ना?
अरे इकडे शिपली.
हे PRATHAMESH बघ असं करतो तू. चेक करा सगळं व्यवस्थित यार.
हा बंद.
सगळं सांगावं लागतं नवऱ्याला. <gasps> अरे मच्छर मच्छर काय तुला मच्छर मारायला ठेवलाय ना?
मला मच्छर मारला का सगळा?
आणि मग मग फोन तू फोनचा व्हिडिओ तू बनव, मला मच्छर तर मारू दे. कुठे गेला तो?
शोधते आता मच्छर गेली, येईल येईल परत येईल ब्रेक के बाद.
येणार तर माझ्याकडे येणार ते.
हम्म.
हां
हम्म?
ए सी हवा कुठे जाते काय माहिती. ए सी सगळे
येईल, थांब जरा पाच मिनिटं यायची ना.
हा खाऊन टाकतो ए सीचा हवा, सगळा हवा.
अहो, मला भूक लागली ना.
हां म्हणून मुग मसरम आणि सगरम समरम समरम मुग मसरम काय ते बोलतोस ते.
काही फेक काय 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 मसला
आणि ते काय असे मसलम आणि फसलम खायला पाहिजे.
मसला
तर हवा पण खातो तो.
आली येते हवा.
काहीही खातो, काहीही काही खायला तो.
काय खा तेरे को खाता ना भाई छोकरी, तेरे को खाता.
नॉनव्हेजच खातो, नॉनव्हेजच खाऊन परत शिंका करू. ए सी रात्रभर चालू राहू द्या, मी झोपत नाही मग.
आच्छी हो बाबा, एसी रात्रभर चालू होते घरी. पप्पाच्या घरी एसी होता का तुझ्या?
पप्पांच्या घरी काय झालं? तुझ्या घरी आहे ना ए सी, तुला द्यायला काय आहे मग?
मग लावलाय ना एवढा.
एवढंच एवढंच आहे तर मग दे ना पप्पांना आणून ए सी.
मी कसं होते पप्पा, माझ्या पैशाने एसी आणला.
अहो मग मग बोलतोच कसं का? बोल ना, तुझ्या पैशाने आणला ए सी. हां तुझ्या पैशाने ए सी आणलायस ना.
मग मेरे पैसे से लाया एसी.
हां मग ते तुझ्याच पैशाने मग मम्मी पप्पा मम्मी पप्पांना बसेल.
मी कसं देऊ पैसे?
मग बोलतोच को कोणत्या तोंडाने?
मला काय मिळालं?
तुला काय नाही भेटणार? एवढं भेटलं ना तुला आता. बायको तर भेटली तुला, अजून काय पाहिजे?
कशी चिडतो बघा.
चिडणार नाही तर का?
काय चला मी झोपतो. Good night. तिला राहू दे ब्लॉग बनवून.
आता काय माझ्या हातात दिलं ना मग काय बनवा.
मग काय बना ब्लॉग.
किती वाजले? नेहमीसारखंच दाखव जरा फोन, कुठे गेला फोन? नेहमीसारखंच एक वाजायला आलाय, पाच मिनिटं बाकी असते फक्त बस. बघा सॉरी माझा फोन वाकडा झाला. बघा बस.
ए मुंडी कट होत तुझी. ए बाईला आहे ना फोन पकडता येत नाही त्याला. हा
माझा हात दुखतो आता, मी झोपते. हा तर मला माहिती आहे झोपणार की नाही. हा तर अर्धा टाईम तर फोनवरतीच असणार आता. एक एक वाजेपर्यंत तरी असणार, तुम्ही बघाच.
हो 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 हो
मी तर झोपते बाबा, मला खूप जास्त झोप आली आहे. सकाळी पण मी सहा वाजता उठली आहे.
हो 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 सहा वाजता उठली. क्या बात.
मग सहा वाजता उठून मी चालायला गेली आहे.
काय सहा वाजता मी उठलोय आणि ही फेक फेक.
ह्या काय हा फक्त झोपलेला असतो, फक्त झोपलेला असतो, काय नाही फक्त झोपलेला असतो, काही नाही, काय प्रूफ नाही.
हो हो ही चालत हा खोटं बोल खोटं, हा हा खोटं. हा ठीक आहे ना, मी झोपला असतो ना. थांब प्रूफ दाखवतो माझ्याकडे प्रूफ.
चला गाईज झोपते मी आता. गुड नाईट. ए गुड नाईट बोला, बाय बोल.
बाय बोले.
गाईज नाही नाही, हे बघा गाईज, हे बघा, बारा हजार स्टेप्स आहेत माझे.
बाय बोला, बाय बाय. अरे ते बारा हजार कधीच आहे, ते ऑफिसचे आहेत बारा हजार, ते पकवतो पकवतो पकव पकवतो तुम्हाला पण.
बारा हजार ऑफिसमध्ये चालतो मी. मला काय काय माझं काय ऑफिस काय.
काय आता मी झोपतोय, बाय बोल.
पहिले तू अं, ते एंड कर ब्लॉग, नीट कर एंड, मला कळला नाही. खाली हां.
का आता एंड कसं करू आता मी बोलते चला गाईस, झोपते मी आता. Good night, good night, bye.
Bye, good night, bye.
Like करा, शेअर करा.
इतकं इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर
हां, इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तो तो कोणचा आहे,
कमेंट करा आणि सस सस
सबस्क्राईब करा
हां
आणि
आणि काय आता झोपा, चला बाय.
बाय बोला.